नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धार्थ. आजच्या भागामध्ये एका आगळ्या वेगळ्या विषयावर चर्चा करायला Utkrishi YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, वेळेनुसार ही शेती बदलली आणि बैलाची जागा मात्र ट्रॅक्टरने घेतली. शेतकऱ्यांचा सच्चा साथी असलेल्या या ट्रॅक्टरची नियमित जर काळजी घेतली नाही की हा रुजतो आणि मग शेतकऱ्याला चांगलंच खर्चात टाकतो. या ट्रॅक्टरच्या रुसण्यानं अर्थात खराब होण्यानं वाढणारा खर्च जर टाळायचा असेल तर त्याची नियमित काळजीसुद्धा घेतली पाहिजे ना. अनेकदा ट्रॅक्टरकडे लक्ष न दिल्यामुळं ट्रॅक्टर सुरू न होणं, चालू कामामध्ये ट्रॅक्टर बंद पडणं, ब्रेक न लागणं अशा समस्या निर्माण होत असतात. त्यामुळं पैसा परी पैसा तर जातोच, शिवाय तुमचा वेळसुद्धा जातो आणि शेतातली कामंसुद्धा लांबणीवर पडतात. दररोज ट्रॅक्टर सुरू करण्यापूर्वी ट्रॅक्टरच्या कडेनं फिरून काही गोष्टी तपासल्या पाहिजेत. त्यामध्ये डिझेलची पातळी तपासणंसुद्धा खूप महत्त्वाचं ठरतं, कारण जर काम करता करता मध्येच ट्रॅक्टरमधलं डिझेल संपलं तर काम करताना ट्रॅक्टर शेतातच उभा राहतो. शिवाय ट्रॅक्टरनं एअर पकडल्यामुळं डोक्याला नाहक ताप होतो तो वेगळाच. तसंच दररोज चाकातली हवासुद्धा तपासणं गरजेचं असतं. प्रत्येक आठवड्यात ट्रॅक्टरला थोडासा वेळ देऊन त्याला स्वच्छ केलं पाहिजे आणि सर्व आवश्यक ठिकाणी ग्रीसिंगसुद्धा केलं पाहिजे. तसंच एअर फिल्टर देखील साफ केला पाहिजे. प्रत्येक आठवड्याला ट्रॅक्टरचे कुठले नटबोल्ट तर पडले नाही ना याचीसुद्धा खात्री केली पाहिजे आणि कूलंटसुद्धा ट्रॅक्टरमध्ये भरलं पाहिजे. प्रत्येक महिन्याला ट्रॅक्टरसाठी खास वेळ काढलाच पाहिजे. यात ट्रॅक्टरचे ब्रेक तपासणं, ट्रॅक्टरचे इंजिन ऑइलची पातळी चेक करणं, ऑइल फिल्टर तपासणं अशी कामं करायला हवीत. दर अर्ध्या वर्षांनी ट्रॅक्टरचा गिअरबॉक्स आणि हायड्रोलिक, तर प्रत्येक वर्षाला वायरिंग, इंजिन आणि सुरक्षा उपकरणं तपासली पाहिजेत. मित्रांनो, ट्रॅक्टर किती तास काम करतो आणि त्याचे मॉडेल कोणते आहे यानुसार ऑइल बदलणं, फिल्टर बदलणं यासारख्या कामांच्या वेळा या बदलत असतात. याबद्दल ट्रॅक्टरच्या माहिती पुस्तकात तुम्हाला माहिती मिळते. या माहिती पुस्तकातील सूचनांचं योग्य पालन जर केलं तर ट्रॅक्टरचं आयुष्य नक्कीच वाढत असतं. आता एवढी सगळी व्हिडिओ झाल्यानंतर अनेक जण म्हणतील, आमचा ट्रॅक्टर तर लईच भारी चालतोय, मग आम्ही कशाला एवढ्या सगळ्यात वेळ घालू, बरोबर ना? तर सांगायचं हे की ही सगळी कामं ट्रॅक्टर कितीही चांगली चालत असला तरीही करणं गरजेचंच असतं. पण ट्रॅक्टरमध्ये थोडासाही दोष आढळला तर लवकरात लवकर मेकॅनिकला दाखवलं पाहिजे. मित्रांनो, आपल्या ट्रॅक्टरची आपणच योग्य पद्धतीने काळजी घेतली तर हा ट्रॅक्टरसुद्धा आपल्याला जास्तीत जास्त कालावधीसाठी साथ देईल. शेवटी तो सुद्धा आपल्या घरातील एक मेंबरच असतो. मित्रांनो, आज आपण ट्रॅक्टरची योग्य पद्धतीने काळजी कशी घ्यायची त्याबद्दल माहिती बघितलेली आहे. या व्हिडिओला आपल्या ट्रॅक्टरची काळजी न घेणाऱ्या मित्रांपर्यंत तर नक्कीच पोहोचवा आणि इतर शेतकऱ्यांनाही या व्हिडिओला शेअर करा. त्याचबरोबर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.